नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ही जी मी घातलेली कुर्ती आहे त्याचं पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही बघणार आहोत. त्यासाठी बघा मी हे फॅब्रिक घेतलेलं आहे. तर आता हे डबल फोल्ड केलेलं आहे बघू शकता. आणि माझं जे माप आहे ते बघा, मला तीस साईजची कुर्ती म्हणजे छाती तीस साईजची आहे, त्याने आपल्याला दहा इंच रुंदी म्हणजे आठ प्लस दोन अशी दहा इंच रुंदी आपल्याला टाकायची आहे. रुंदी आपली जेवढी असेल तेवढा ॲडजस्ट आपण कपडा करायचा आहे, कारण कपडा वेस्ट नको जायला. तर आता गळा रुंदी घेतली अडीच इंच आणि शोल्डर घेतला आहे पावणे सहा इंच. त्यानंतर शोल्डरच्या खाली आपल्याला मुंड्यासाठी मार्किंग करायचं आहे सहा इंचावरती. सहा इंच मुंड्यासाठी आपण मार्किंग करून घेणार आहोत. तर मी जे खडून मार्किंग केले ते जरा पुसट दिसतंय, सर तुम्ही नीट लक्ष देऊन बघितलं तर तुम्हाला कळेल. तर आता समोरच्या गळ्याची उंची मी चार इंच टाकलेली आहे. तुम्हाला अजून डीप हवा असेल तर तुम्ही डीप करू शकता. तर ह्या साईडनं सुद्धा अडीच इंच गळ्याची रुंदी आहे का चेक करायचं आणि त्यानंतर मी याला व्ही शेप देणार आहे. व्ही शेपचा आकार मला इथं गळ्याला पुढच्या द्यायचा आहे. बघा हाताने बरोबर येत नाही, त्यामुळे पट्टी घ्यायची आणि पट्टीनं सरळ आपल्याला लाईन वडायची आहे. तर हा क्रेप फॅब्रिक आहे. क्रेप फॅब्रिक जे असतं ते सुडं म्हणजे असं ओढल्यानंतर ना परफेक्ट येत नाही, तो त्यासाठी आपल्याला थोडं लक्ष देऊन करायचं आहे. सो मी तुम्हाला दाखवत होती की तुम्हाला जर गोल गळा घ्यायचा असेल तर गोल गळा तुम्ही सुद्धा याच्यामध्ये घेऊ शकता. तर आता आपण आपल्या वरच्या पुढच्या भागाची उंची टाकूयात. तर सहजासहजी प्रत्येक कुर्तीसाठी किंवा ड्रेससाठी तुम्हाला चौदा ते साडेतेरा इंच उंची घ्यायची आहे. तर उंचीचा पॉईंट इथं मी साडेतेरा इंचवरती देऊन घेणार आहे आणि त्यानंतर अजून मी अर्धा इंच वाढवून चौदा इंच उंची टाकलेली आहे, कारण आपलं शोल्डरमध्ये सुद्धा अर्धा इंच जाणार असतं आणि खाली अर्धा इंच, दोन्हीकडे अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडल्यानंतर आपल्याला तेरा इंच आपली उंची राहते टॉपची. त्यानंतर आता मुंड्याला सुद्धा आकार द्यायचा आहे. तर समोरच्या मुंड्याला एक इंचावरती आपल्याला गोलाकार देऊन कट करून घ्यायचा असतो समोरचा मुंडा. तर बघा मी इथं समोरच्या मुंड्याला एक इंचावरती व्यवस्थित गोलाकार देत आहे. तर ड्रेस कुर्ती शिवायचं सगळ्यात जास्त सोपं काम आहे ब्लाऊजपेक्षा. ब्लाऊज थोडे अवघड असतात कारण ब्लाऊज परफेक्ट बसत नाही. सो पूर्ण पुढच्या भागाचं आपलं मार्किंग करून तयार आहे. आता आपण कट करून घेऊया. बघा व्यवस्थित कट करायचं. मी जसं सांगितलं की हा कपडा क्रेपचा आहे, क्रेपचा कपडा असतो तो थोडा घसरतो, इकडे तिकडे घसरण्याची शक्यता असते. तुम्ही जर नवीन असाल तर पिना लावून घ्या, म्हणजे कुठून हलणार नाही. सो पहिल्यांदा बघा मी अगदी व्यवस्थित पकडून सगळे पार्ट कट करून घेतले आणि गळ्याचा भाग, तर गळ्याचा जो कपडा कट झालेला आहे, बाजूला जो पडलेला आहे छोटा तुकडा तुम्हाला दिसत आहे, तर तो फेकून द्यायचा नाही. तो कपडा ठेवून आपल्याला नंतर गळ्यासाठी आपल्याला पट्टी कट करून घ्यावी लागते.
तर आता आपण पाठीमागचा भाग कट करून घेऊया. पाठीमागचा भाग मी त्याच्याच खाली कपड्यावरती कट करते आणि जो पुढचा भाग होता तो जसाच्या तसा ठेवायचा आणि त्याच्या आपल्याला इथे मार्किंग घ्यायचे आहे, करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला सगळी मापं घेत बसायची गरज लागत नाही. तर मार्किंग केल्यानंतर पुन्हा एकदा चेक करायचं की व्यवस्थित आहे का. तर पाठीमागच्या गळ्याची उंची मी साडेतीन इंच घेणार आहे, कारण मला जास्त खोल गळे आवडत नाहीत, जरा पूर्णच गळे मला आवडतात. तर बघा साडेतीन इंचवरती मी इथं गळ्याची उंची टाकलेली आहे. त्यानंतर मुंडा मुंडा आपला जेवढा होता पा पुढचा तेवढा सहा इंच मुंडा घ्यायचा. मुंड्याची मार्किंग व्यवस्थित झाल्यानंतर पट्टीनं आपल्याला लाईन मार्किंग करून घ्यायची आहे, जेणेकरून ते हलणार नाही आणि उंचीचा पॉईंटसुद्धा आपल्याला डार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मुंड्याला इथं दीड इंचावरती गोलाकार देणार आहोत. लक्षात ठेवायचं, पुढचा आपला पार्ट असतो, पुढचा भाग असतो फ्रंटचा, त्याला एक इंचावरती गोलाकार द्यायचा आणि बॅक पार्टला दीड इंचावरती गोलाकार द्यायचा असतो. त्यानंतर इथं मी मागच्या गळ्याला सुद्धा एक इंचावरती गोलाकार देऊन आता हा भागसुद्धा आपण कट करून घेऊया व्यवस्थित. तर कट करताना थोडं लक्ष ठेवायचं, दोन्ही कपडे जोडलेले असावेत, नाहीतर मी जसं सांगितलं तसं हा कपडा खालीवरती सरकण्याची शक्यता असते. तर आता माझ्या इथं दोन्ही पार्ट मी कट करून व्यवस्थित घेत आहे. बघा व्यवस्थित पार्ट कट करून घेतला आहे. तर खोलून दाखवते, बघू शकता हा पाठीमागचा पार्ट आहे आपला तयार झालेला आहे. बॅक पार्ट आपण साईडला ठेवून घेऊया आणि आता बाहीची कटिंग करूया. तर बाहीचा जो काही कपडा खाली शिल्लक राहिला होता, तुम्ही बघितलं एकाच लाईनवरती मी दोन्ही पार्ट कट करून घेतले आणि जो काही कपडा शिल्लक राहिलेला आता त्याच्यातून बाहीचं कटिंग करून घेणार आहे. म्हणजे जो आपला बाकीचा कपडा शिल्लक राहील तो आपल्याला खालच्या घेरसाठी कुर्तीच्या वापरता येईल. तर बघा बाहीचं मी इथं चार फोल्ड करून बाही घेतलेली आहे. चार फोल्ड कपडा आहे, लक्षात ठेवायचं. जर दोन्ही बाही सोबत कट करायचे असतील तर चार फोल्ड कपडा करून घ्यायचा. त्यानंतर मी जी उंची टाकलेली आहे तर मला जास्त उंची नको होती म्हणून मी सहा इंच उंची टाकलेली आहे. आणि आता आपल्याला टाकायची आहे रुंदी. तर मुंडा प्लस अडीच इंच असं आपल्याला रुंदी घ्यायची असती. प्रत्येक कोणत्याही बाहीचं कटिंग करताना मुंडा प्लस अडीच इंच घ्यायचं आणि ती जिथे येईल तिथे एक मार्किंग करून घ्यायची आणि व्यवस्थित बॉक्स तयार करून घ्यायचा. तर बॉक्स तयार करून झाल्यानंतर आता मी जो जास्तीचा कपडा आहे तो कट केल्यानंतर वेस्ट जाईल, त्यामुळे मी तो कपडा कट करणार नाही आहे, कारण मला आज जी बाही बनवायची आहे ते इलॅस्टिक टाकून बनवायची आहे आणि इलॅस्टिकसाठी घेर जरा मोठा असेल तर चालतो, त्यामुळे ह्याची मी रुंदी आहे ती वाढवूनच घेणार आहे. बघू शकता मी पूर्ण इथे रुंदी, तर आपलं आधीचं किती होतं सहा प्लस अडीच इंच म्हणजे साडेआठ इंच, त्यामध्ये नंतर मी तीन इंच एक्स्ट्रा ॲड केलेला आहे.
तर एकूण साडेबारा इंच रुंदी मी इथं घेतलेली आहे, बघू शकता. आणि त्यानंतर मी व्यवस्थित असा त्याला गोलाकार देऊन घेतलेला आहे. आता बाहीचं मार्किंग इथं रेडी झालेलं आहे. आता कटिंग करून घेऊया. तर वरच्या साईडनं अडीच इंचावरती सोडला होता, तो एक पॉईंट राहिला. ह्या साईडून आपण जिथून आता तिरकस कट करत आहोत तिथून मी अडीच इंच मार्किंग करून घेतली होती. सो बाही आता व्यवस्थित कट करून घेऊयात, जेणेकरून आपलं ज्यावेळेस बघा दोन बाह्या आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. आता काय करायचं, खोलून घ्यायच्या आणि आपल्या पुढच्या भागाला आपल्याला गोलाकार द्यायचा असतो फ्रंट साईडला. सो थोडासा आपल्याला इथं गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर ड्रेसची बाही कशीही कट केली तरी ती परफेक्ट लागती. ब्लाऊजच्या बाही एवढं आपल्याला लक्ष देत बसायची गरज लागत नाही. तर बघा अशा प्रकारे मी प्लेट्स टाकणार होते, त्यामुळे मी कपडा थोडा जास्तीचा कट केलेला आहे. तुम्हाला नसेल आवडत तर अशी नाही स्लीव्ज बनवली तरी चालेल. तर आता जो काही कपडा शिल्लक राहिलेला आहे बघा तो मी एक्झॅक्ट सरळ करून घेते, कारण वाकडा तिकडा थोडासा कट झाला होता. तर आता हा मी व्यवस्थित कट करून घेतला आणि याचे दोन पार्ट, तर हा डबल फोल्ड आहे सध्याला. आता मी याचे दोन पार्ट करून घेणार आहे, एक फ्रंटसाठी एक बॅकसाठी. बॅकसाठी आपल्याला कारण आपल्याला याचा प्लेट्स टाकायचे असतात. तर बघा अशा प्रकारे आपले दोन पार्ट इथं तयार झालेले आहेत. तर आता आपण स्टिचिंग करायला घेऊया. तर सगळ्यात आधी पाठीमागचा भाग जो आपला आहे बॅक पार्ट, तो आपण स्टिच करायला घेतलेला आहे. तर त्याच ड्रेसचा त्याच कपड्याचा एक डबल फोल्ड दीड ते दोन इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे आणि डबल फोल्ड करत आपल्याला ह्या टॉपला पट्टी लावायची आहे. तर लक्षात ठेवायचं इथं बुकरमची गरज नाही किंवा पेपरसुद्धा तुम्ही लावू शकत नाही, कारण हा क्रेपचा कपडा आहे, मी जसं आधी सांगितलं तसं. त्यामुळे तुम्हाला ह्याचं लक्ष देऊनच फिनिशिंग द्यावं लागतं किंवा पट्टी पायपिंग जो तुम्हाला करायचं असेल ते करावं. तर इथे मी सांगेन तुम्ही पट्टीच लावा, जशी मी लावत आहे पट्टी लावली तर चांगलं दिसतं. त्यानंतर आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे जेणेकरून जे आपण आपण पलटी करू त्यावेळी ते फिनिशिंगला चांगलं दिसेल. तर त्यानंतर आता एक आपल्याला इथं दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर तुम्ही बघितलं की हा कपडा क्रेपचा असल्यामुळे मध्ये थोडीफार सुई अडकते ज्यावेळी आपण शिवतो कपडा त्यावेळी. तर बघा दाब शिलाई मी इथं देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आतल्या साईडला फोल्ड करायचं आणि पुन्हा एक कडेकडेने शिलाई देऊन घ्यायची. एकदम साईडने कडेकडेने अशी आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा अशी व्यवस्थित अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. आता संपूर्ण बॅक पार्टला अशी शिलाई द्यायची एक कडेने आणि त्यानंतर थोडंसं अजून अर्थ अंतर ठेवून अजून एक शिलाई द्यायची आहे, कारण आपण इथं पट्टी लावतोय. सो पट्टी लावताना दोन शिलाई इथं थोड्याशा मार्किंग मार्किंग ठेवून द्यायची आहे. बघा एकदम व्यवस्थित आपला बॅक पार्टचा रेडी झालेला आहे. आता आपण फ्रंट पार्ट रेडी करूया. मी सांगितलं की जो व्ही शेपचा आपण कट करून आकार घेतला होता तो पेपर सॉरी तो कपडा ठेवून मी तो कपडा ठेवून नंतर एक एक इंच मार्किंग ठेवून हा कपडा कट करून घेतलेला आहे आपल्याला पट्टीसाठी पुढच्या भागासाठी. तर आता मी ह्या व्यवस्थित व्ही शेपचा आकार देऊन जोडून घेणार आहे.
तर तुम्हालाही असंच करायचं आहे. तर फ्रंट पार्टला आपण व्ही शेप घेतला होता आणि व्ही शेपला आपल्याला पट्टी नव नसती द्यायची, त्या त्यासाठी आपल्याला व्ही शेपचा कपडा कट करून घ्यावा लागतो आणि मग तो स्टिच करावा लागतो. तर त्यानंतर मी छोटे छोटे आतल्या साईडला कट्स दिले आणि आता ह्याच पार्टलासुद्धा दाब शिलाई देऊन घेणार आहे. आणि दाब शिलाई दिल्यामुळं काय होतं, फिनिशिंग चांगलं येतो आणि जो आपला काही पट्टी आहे, पायपिंग आहे, ते आतल्या साईडला इझिली पलट पलटतं आणि जास्त काही आपल्याला हे करावं लागत नाही, कष्ट लागत नाही. सो पटकन फिनिशिंग चांगलं येण्यासाठी दाब शिलाई देत चला. तर आता मी अजून एक कडेने एक शिलाई देणार आहे बघा. सेम त्याच प्रकारे तुम्हाला जर हात शिलाई करायची असेल राहिलेल्या पट्टीला तुम्ही हात शिलाई करू शकता, पण मी इथे हात शिलाई वगैरे करणार नाही. मी अजून एक साईडने शिलाई देणार आहे, म्हणजे आपली पट्टी छान लागली जाईल, हात शिलाईची जास्त गरज लागणार नाही. जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर पाऊण इंच मार्जिन ठेवत अजून एक मी साईडने एक शिलाई दिलेली आहे. मी जसं सांगते की पट्टीसाठी दोन शिलाई द्यायच्या, म्हणजे पट्टी चांगली दिसते, छान दिसते बघा. व्यवस्थित आपला इथं पुढचा पार्टसुद्धा रेडी झालेला आहे. तर आता आपण ह्या दोन्ही पार्टचे शोल्डर जोडून घेणार आहोत बघा. त्यासाठी मागचा पार्ट इथं मी सरळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती पुढचा पार्ट उलटा ठेवलेला आहे आणि आता शोल्डर जोडून घ्यायचे. तर अर्ध्या इंचावरती शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून डबल टिप देत चलायचं शोल्डरला, कारण शोल्डर खुलण्याची शक्यता असते जर सिंगल टिप दिली तर. त्यामुळे नेहमी शोल्डरमध्ये डबल टिप द्यायची. छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. मी सुद्धा अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून हे सगळं शिकलेले आहे आणि आता मला अगदी चांगलं येतं असं म्हणायला खरंच हरकत नाही. मी म्हणणार नाही की मला परफेक्ट येतं, पण मला चांगलं नक्कीच जमतं. तर आता मी व्यवस्थित दोन्ही शोल्डर जॉईंट केलेले आहेत. तर आता आपण हा पार्ट सरळ करून घेऊया. बघा मी ड्रेस सरळ करून घेतलेला आहे, आपला व्यवस्थित असा ड्रेस इथं रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला बाह्या लावून घ्यायच्या आहेत, तर बाह्या तयार करूया. जसं मी सांगितलं की मी थोडासा पार्ट म्हणजे मी किती तीन इंच वाढवून घेतलं होतं, तर तीन इंचाचा मधला जो पार्ट आहे तिथे आपल्याला प्लेट्स टाकायचे छोट्या छोट्या. तुम्ही दोन तीनच प्लेट्स टाकल्या तरी चालतंय. मी इथं तीन चारच प्लेट्स टाकणार आहे, कारण मी छोट्या घेतल्यात जरा, त्यामुळे तीन चार बसल्या, मोठ्या घेतल्या तरी चालतील. तर असं करण्यामागं ज्यावेळी आपण बाही जोडू त्यावेळी खूप छान दिसेल डिझाईन, त्यासाठी मी इथं छोट्या प्लेट्स टाकलेल्या आहेत. तर बघा दोन्ही साईडला मी दोन्ही बाह्यांना मी व्यवस्थित अशा प्लेट्स टाकून घेणार आहे इथं. तर तुम्हीसुद्धा व्यवस्थित अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या. बाही जरी ड्रेसची थोडीफार कमी जास्त झाली तरी फिनिशिंग बिलकुल बिघडत नाही. जसं ब्लाऊजचं फिनिशिंग बिघडतं तसं ड्रेसचं किंवा टॉपचं कुर्तीचं फिनिशिंग बिघडण्याची शक्यता नसते, कारण आपण त्यानंतर मुंड्यामध्ये ॲडजस्ट करता येतो ड्रेस. त्यामुळे ड्रेस शिवणं जास्त अवघड नाही असं मला वाटतं.
जसं ब्लाऊज शिवणं थोडंसं डिफिकल्ट असतं तसं ड्रेस शिवणं जास्त अवघड नाही आहे. तर त्यानंतर आपण बाहीच्या पुढच्या पार्टला डबल शिलाई देऊन घेऊया. तर पहिल्यांदा एक सिंगल शिलाई द्यायची आणि दोन्ही बाह्या शक्यतो सोबतच रेडी करायच्या, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि सारखा आपल्याला धागा कट करायची गरज लागत नाही. बघा दोन्ही बाह्या मी सोबत तयार करते. तर एक एक शिलाई देऊन घ्यायची. डबल शिलाई देण्याच्या आधी बघा दोन्ही बाह्यांना मी एक एक शिलाई देऊन घेतली. तर आता आपलं फिनिशिंग चांगलं येण्यासाठी बघा मी म्हटलं होतं इलॅस्टिक टाकणार आहे, तर इलॅस्टिक आतमध्ये टाकायचं. इलॅस्टिकला आपली सुई लागणार नाही एवढं लक्ष ठेवायचं. त्यासाठी तुम्ही इथं सिंगल फूट वापरा. माझ्याकडे सिंगल फूट नव्हतं म्हणून मी डबल फूटनं जे रेग्युलर फूट आहे त्यानेच हा शिवत आहे. तर थोडंसं मार्जिन ठेवायचं, पण आपली जी काही इलॅस्टिक आहे त्या इलॅस्टिकला धक्का लागला नाही, सुई धागा लागणार नाही एवढं लक्ष ठेवायचं. तेवढं अंतर ठेवून आपल्याला साईडने कडेकडेने अशी शिलाई द्यायची आहे. बघा व्यवस्थित असं लक्ष देत करायचं, थोडंसं लक्ष द्यायचं. तर थोडा इथं अडकत होतं कारण आपण इलॅस्टिक टाकले आणि इलॅस्टिक पटपट पुढे सरकत नाही आणि ते नेमकं पुढच्या खाली येत होतं इलॅस्टिक, त्यामुळे मला थोडासा हे त्रास झाला, पण फायनली झालं. मला वाटलं होतं होईल की नाही, पण फायनली ती डिझाईन माझी इथं छान तयार झाली होती. तर आता मी धागा कट करून घेतला. बघा आता काय करायचं आता लक्षात ठेवा. तर मी जे करत होते, मी जरा साईडला माझ्याकडे बाही काढून घेतली, त्यामुळे इथला पार्ट थोडासा हात हललेला दिसलं नाही आहे तुम्हाला. तर काय केलं मी फक्त खेचलंय इलॅस्टिक एका साईडला खेचायचं. आपण पुढची साईडला ज्यावेळी इलॅस्टिक जॉईन केलं त्यावेळेस आपण तिला लॉक केलं होतं इलॅस्टिक, पण ज्यावेळी आपण शेवटचा पॉईंट जोडला त्यावेळी आपण इलॅस्टिक जॉईन केलं नव्हतं, सो ते ढुल्लं होतं आणि ते मी इलॅस्टिक पुढं वडत वडत अशी शिलाई मारली होती. बघा तर थोडंसं खुला राहिला होता पार्ट, तीसुद्धा मी शिलाई देऊन घेणार आहे. बघा व्यवस्थित अशी शिलाई देऊन घेतली. इथं थोडंसं खुलं राहिलं तर ते दिसायला चुकीचं दिसेल. तर आता मी काय केलं, मी जसं आधी सांगितलं की ज्यावेळी आपण इलॅस्टिक लावायला स्टार्ट केलं होतं तिथे मी लॉक केलं होतं आणि हा शेवटचा पॉईंट आहे ते मी इलॅस्टिक ओढण्यासाठी ठेवला होता. तर बघा इलॅस्टिक ओढत ओढत मी अशा चुन्या करून घेतलेल्या आहेत पार्टला, आपल्या बाहीला अशा व्यवस्थित चुन्या करून घेतल्या. तर अजून मी इलॅस्टिक ओढते, तुम्हालाही जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही इलॅस्टिक ओढायचं आहे, बाहेर ओढून काढायचं आहे, म्हणजे आपोआप आपल्या बाहीला चुन्या पडल्या जातील आणि बाही छान दिसेल. आणि शेवटीसुद्धा आपल्याला इथं लॉक करायचं आहे इलॅस्टिकला, कारण पुन्हा इलॅस्टिक आतमध्ये जाण्याची शक्यता आहे आणि पुढचं इलॅस्टिक जे शिल्लक आहे ते आपण कट करून घेणार आहोत. तर दुसऱ्या बाहीलासुद्धा सेम करायचं. तर आता माझ्या दोन्ही बाह्या इथं लावून रेडी झालेल्या आहेत. तर आता बघा काय करायचं आहे, पुढच्या पार्टला किंवा मागच्या, तुम्ही ज्या पार्टला सगळ्यात आधी प्लेट्स टाकणार आहात, तर मी इथं सगळ्यात आधी पाठीमागचा पार्ट घेतलेला आहे आणि पाठीमागचा भाग आपण सरळ ठेवायचा, त्यावरती आपण जे कपडा कट करून घेतला होता सगळ्यात शेवटी तो उलटा ठेवलेला आहे. आणि आता आपण ह्या पुढच्या भागाला छोट मागच्या भागाला सॉरी छोट्या छोट्या प्लेट्स देणार आहोत आणि दोन्ही पार्टला सेम करायचा आहे, कोणतीही चुकीची वेगळी प्रोसेस नाही. दोन्ही आपला पुढचा आणि मागचा जो काही भाग आहे त्याला आपण दोन सेम आकाराचे कपडे कट करून घेतले होते सुरुवातीला, सो त्यानुसारच आपल्याला इथं छोट्या छोट्या प्लेट्स टाकायचे आहेत. तुमचा कपडा जास्त शिल्लक असेल अजून छोट्या छोट्या प्लेट्स टाका, म्हणजे दिसायला छान घेर दिसतो. आणि कपडा कमी असेल तर थोड्या मोठ्या मोठ्या टाकायच्या, म्हणजे कपडा पुरला पाहिजे. सो शिवताना आपल्याला अंदाज येतो की कपडा कमी पडेल, पुरेल, कमी पडेल की नाही, लक्षात येतं. सो त्यानुसार आपल्याला ते करायचं असतं. ठीक आहे, तर बघा आता मला जसं वाटत होतं की एवढा एवढ्या कपड्यामध्ये बरोबर प्लेट्स पडतील तसा कपडा मी पकडत प्लेट्स छोट्या छोट्या टाकून घेतलेल्या आहेत. जर तुमची तब्येतसुद्धा माझ्यासारखी लहान असेल, बारीक तब्येत असेल तर तुम्हीसुद्धा प्लेट्स टाकायच्या आहेत. प्लेट्सचा घेर चांगला दिसतो लहान मुलींसाठी, म्हणजे कमी तब्येत असणाऱ्यांसाठी. त्यामुळे कमी अशा प्लेट्स टाकून ड्रेस शिवलेला असेल तर जास्त छान दिसतं आणि आपली तब्येतसुद्धा जास्त छान दिसते असं मला पर्सनली वाटतं. माझेसुद्धा भरपूर ड्रेस असे प्लेट्स टाकलेले आहेत. तर बघा मी व्यवस्थित असं छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. तर सुरू शेवटी मला बरोबर वाटत होतं म्हणून मी आता एक शिलाई सरळ एकदम लावून दिली. तर आपल्या इथं प्लेट्स टाकून तयार आहेत. बघा आता मी सरळ करून तुम्हाला दाखवते. तर आपला बघा मागच्या भागाला एकदम व्यवस्थित छोट्या छोट्या प्लेट्स टाकून तयार झालेले आहेत. बघा तर कडेला आपण प्लेट्स टाकल्या नव्हत्या, थोडंसं मार्जिन ठेवलं होतं जेणेकरून ते आपलं फिटिंग करतो ना त्यावेळी दोन्ही साईडचं दोन दोन इंच आपलं जाणार असतं, तर दोन इंच सोडून आपल्याला प्लेट्स टाकायला सुरुवात करायचं असतं. सो आता मी दोन्ही बाजूला प्लेट्स टाकलेल्या आहेत. तर आता फिटिंग करते ड्रेस. तर ड्रेस फिटिंग करताना काय करायचं, बाहीचा एकदम शेवटचा पॉईंट घ्यायचा जेणेकरून आपल्या बाहीचा घेर मोठा राहील, कारण आपण इलॅस्टिक लावलं आहे. एकदम कडेने बघा मी जसं दाखवत आहे व्हिडिओमध्ये तसं कडेकडेने तुम्हाला एक शिलाई द्यायची आहे. एक एक ते दीड इंच मार्जिन फक्त ठेवायचा बाहीच्या कडेला. बघा अशा प्रकारे. आणि दोन्ही पार्ट व्यवस्थित मागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट व्यवस्थित पकडत आपल्याला हे फिटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या मापानुसार फिटिंग करा. आता मला माझं माप माहीत आहे त्यामुळे मी कोणतेही मार्किंग न करता फिटिंग करते, कारण मला माझं माप माप करेक्ट माहीत आहे. सो मला ते पटकन फिटिंग करता येईल आणि उशीरसुद्धा झाला होता म्हणून मी इथं फिटिंगचे पॉईंट दाखवले नाही, पण तुम्ही तुमच्या मापानुसार फिटिंग करायचं आहे. जसे आपण ब्लाऊज वगैरे कटिंग करतो तसे सेम. तर आता दोन्ही पार्ट व्यवस्थित पकडत आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे पूर्ण ड्रेसला.
बघा अशा प्रकारे मी इथं शिलाई देऊन कंप्लीट केलेले आहे. तर खालच्या साईडला तुम्हाला गोट करायचं असला गोट करा, पायपिंग, किंवा तुम्हाला जर डबल फोल्ड करायचं असेल तर डबल फोल्ड करा. कुर्ती कशीही चांगली दिसते. मी स्कर्टला तुम्हाला खालून पिको फॉ करून दाखवला होता, पण तुम्हाला पिको नस नको असेल तुम्ही डबल फोल्ड केलं तरी चालेल. तर मी दोन्ही पार्ट माझे व्यवस्थित आता फिटिंग एक फिटिंग करून घेतलेला आहे, दुसरा पार्टसुद्धा फिटिंग करून घेते दुसऱ्या साईडचा. तर व्यवस्थित असा हा भागसुद्धा मी आता फिटिंग करून घेणार आहे, मग आपली कुर्ती रेडी होईल. तर फायनल लुक बघा, कुर्ती रेडी झालेली आहे. दोन्ही पार्ट मी व्यवस्थित फिटिंग करून घेतले आणि आतल्या साईडने एक एकच शिलाई दिले, कारण मला माझं माप करेक्ट माहीत असल्यामुळं मला करेक्ट फिटिंग करता येतं. सो फायनली आपल्या गळ्याचा शेप बघा, बाहीसुद्धा बघा किती छान आपली तयार झाली आणि ड्रेससुद्धा खूप लॉंग झालेला आहे. आपण मोजून खालचा पार्टचा जे कपडा होता तो मोजून नव्हता घेतला, जेवढा कपडा शिल्लक होता तो पूर्ण घेतला होता, पण अगदी करेक्ट असं इथे कुर्ती आपली तयार झालेली आहे. तुम्हाला सुद्धा सेम ह्याच प्रकारे शिवायचे आहे. आणि आपण प्लेट्स टाकल्यामुळं घेरसुद्धा चांगला आलेला आहे आणि दिसायलासुद्धा चांगलं दिसतं. मी जसं सांगितलं की हडकुळ्या मुलींना प्लेट्सवाला टॉप किंवा कुर्त्या जास्त छान दिसतात, तर तुम्हीसुद्धा प्लेट्स टाकायचा प्रयत्न करायचा. तर पूर्ण लुक बघा कसा दिसत आहे आणि कसा दिसतोय नक्कीच कमेंट करा. तर तुम्हाला मी आता पूर्ण लुक दाखवलाच, ड्रेसचा पूर्ण लुक कसा आलाय. तरी पण जरी पा जवळून असं मला वाटलं की दिसत नसेल, सो जवळून बघा इतकी छान अशी स्लीव्ज पण झालेली आहे आणि हा पार्ट पण खूप छान दिसतोय. तुम्हाला हवा असेल तुम्ही अजून डीप गळा करू शकता, पण मी रेग्युलरली घरात पण नंतर थोडे जुने झाले कपडे की घरात वापरते, त्यामुळे मी जास्त डीप करत नाही, कारण मग ते दुपट्टा घेणं माझ्याच्याने शक्य नसतं, त्यामुळे मी थोडे वरतीच गळे घेते, जास्त खाली घेत नाही, मला ते एवढं अनकम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मी नाही घेत. सो पूर्ण स्टिचिंग तुम्हाला मी दाखवले आहे. इथं आपला आडवी डिझाईन आलेली आहे, खालच्या साईडला उभी डिझाईन आलेली आहे आणि हा प्लेस टाकला प्लेट टाकल्यात आपण, त्यामुळे याचा घेरसुद्धा खूप छान आलेला आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि खूप सोपा आहे, ह्या अशा कुर्ती शिवणं इतकं सोपं आहे ना. आणि तुम्ही बघितलं ह्याच कपड्यातनं मी स्कर्ट शिवलाला, म्हणजे कपड्यामध्ये मी स्कर्टमध्ये मी अडीच मीटर कपडा वापरला होता आणि ह्या टॉपमध्ये आज मी कुर्तीमध्ये अडीच मीटर म्हणजे पाच मीटर कपड्याचं मी असं मॅनेज केलं होतं. आणि पाच मीटर कपडा मला फक्त दोनशे तीस रुपये ना काहीतरी समथिंग भेटलेला. त्याची लिंक मी तुम्हाला आधीच माझ्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर जर पुन्हा पाहिजे असेल तर पुन्हा कमेंट करा, मी पुन्हा याची लिंक तुम्हाला देईन डायरेक्ट, किंवा डायरेक्ट तुम्ही मला जर इंस्टाग्रामला डी एम केलं ना तरी मी इंस्टाग्रामला तुम्हाला लिंक देऊ शकते. सो तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करा.
तर कसं वाटलं फायनली हा लुक मला कमेंट करून सांगा, कारण मेहनत माझी भरपूर असते आणि जीव तोडून करायला करावं लागतं. म्हणतात ना, एखादी गोष्ट करायची तर ते अगदी मन लावून जीव तोडून करायची, मग ती चांगली झालीच पाहिजे, त्यात काही विषयच नाही. सो कशी मला कुर्ती माझी क झाली, फायनल लुक कसा झाला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.